राज्यात रखडलेल्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची प्रतीक्षा अखेर संपण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या 4 आठवड्यात अधिसूचना जारी करण्याच्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोगाने हालचाली सुरू केल्या असून प्रभाग रचनेसाठी राज्य सरकारला सूचनाही दिलेल्या आहेत. सध्या बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकीय राजवट लागू आहे. यामुळे लोकप्रतिनिधींचा सहभाग नसलेली ही यंत्रणा केवळ अधिकारी वर्गाच्या ताब्यात आहे. सर्वोच्च न्यायालयाने मागील महिन्यात स्पष्ट आदेश देत 4 महिन्याच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी आणि त्याआधी 4 आठवड्यात अधिसूचना जारी करावी असे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार निवडणूक आयोगाने निवडणुका घेण्यासाठीच्या हालचाली वेग आल्याचं सध्या तरी दिसत आहे. महाआघाडी सरकारच्या काळात प्रभाग रचनेचा अधिकार राज्य सरकारने स्वतःकडे घेतला होता. परिणामी आता निवडणूक आयोगाने प्रभाग रचना पूर्ण करण्याची जबाबदारी पुन्हा राज्य सरकारवर सोपवलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार प्रभाग रचनेची प्राथमिक प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात आली असून याच आठवड्यात ती माहिती आयोगाकडे सादर करण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. राज्य सरकारकडनं माहिती मिळताच त्या आधारे प्रभागाचे आरक्षण आणि मतदार याद्या अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू होईल. प्रभाग रचना, आरक्षण व मतदार याद्या हे 3 महत्त्वाचे टप्पे पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीची घोषणा होणार असल्याचं सध्या तरी बोललं जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने आयोगाला निवडणूक प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्याची मुभा दिली आहे. सध्याच्या परिस्थितीत ही संपूर्ण प्रक्रिया सप्टेंबरच्या आत पूर्ण करणे कठीण असल्याचं मानलं जातंय. त्यामुळे आयोग ऑक्टोबरमध्ये निवडणुका घेण्यासाठी न्यायालयाकडे मुदतवाढीचा प्रस्ताव सादर करू शकते. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये 2 टप्प्यात घेतल्या जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अंतिम निर्णय पुढील आठवड्यात अपेक्षितही आहे. दृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणाऱ्या या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याशिवाय जवळपास सगळ्याच महत्त्वाच्या महापालिका, नगरपालिकासह जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुका मिनी विधानसभा निवडणुका असणार आहेत. त्यानुसार प्रभाग रचना तयार केली जाणार असून संपूर्ण अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आलेले आहेत. सध्या राज्यातील जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीवर 3 वर्षापासून प्रशासक राज आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्याच्या नगरविकास विभागाने नगर परिषदांचा मुख्य अधिकाऱ्यांना प्रारूप प्रभाग रचना तयार करून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यास सांगितलेलं आहे. त्यासाठी 8 टप्पेही तयार करण्यात आलेत. पहिल्या टप्प्यात प्रारूप प्रभाग रचना जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करणे, त्यानंतरनं जिल्हाधिकाऱ्यांनी ती निवडणूक आयुक्ताकडे पाठवून मंजूर करून घेणे, मान्यता मिळाल्यावरती ती प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करून त्यावर हरकती सूचना मागून त्यावर निर्णय घेणे आणि अंतिम करून पुन्हा निवडणूक आयोगाला पाठवून त्यास मंजुरी घेणे असे ते टप्पे आहेत. त्यासाठी किमान 2 ते 2.5 महिने लागतील आणि दिवाळी नोव्हेंबरमध्ये निवडणुका शक्य असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
खरं तर या निवडणुका लांबल्या का, तर राज्यात ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेला वाद सर्वोच्च न्यायालयात गेला आणि शास्त्रीय सांख्यिकी अहवालाशिवाय ओबीसींना आरक्षण देता येणार नाही असा निर्णय देत सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकांना स्थगिती दिली. त्यामुळे राज्य सरकारने माजी मुख्य सचिव जयंतकुमार भाटिया यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नियुक्त केला होता. आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थाच्या स्तरावर ओबीसींचं सर्वेक्षण करून अहवाल दिला व तो अहवाल न्यायालयाने मे 2022 मध्ये स्वीकारला. पण काहींनी आयोगाच्या या अहवालाला आव्हान दिलं. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मानवी लोकसंख्येच्या आधारे मुंबई महापालिकेसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभाग संख्या वाढवण्यात आली. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगाने नव्याने प्रभाग रचनाही केली. राज्यात महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यावर शिंदे फडणवीस सरकारने ठाकरे सरकारचा हा निर्णय रद्द करत प्रभाग संख्या पूर्ववत केली. त्याचबरोबर प्रभाग रचना निश्चित करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाकडून काढून घेऊन राज्य सरकारकडे घेण्यात आले. दोन्ही सरकारच्या निर्णयांना आव्हान देणाऱ्या काही याचिका आधी उच्च न्यायालयात व नंतर सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्याने निवडणुका स्थगित करण्यात आल्या. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुदती संपल्या तरी 1.5-2 जवळपास 5 वर्ष या संस्थांमध्ये प्रशासकीय राजवट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ऑक्टोबर-नोव्हेंबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. यंदा गणेशोत्सव ऑगस्ट अखेरीस असून सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नवरात्र सुरू होत आहे. पावसाळा आणि सणासुदीच्या काळात निवडणुका न घेण्याची आयोगाची एक प्रथा असून त्यामुळे दिवाळीआधी किंवा नंतर म्हणजे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुका घेण्याचा विचार आयोगाकडून करण्यात येईल. मात्र त्यास आता न्यायालयाची मान्यताही घ्यावी लागणार आहे.